माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुर्डुवाडी येथे खासगी ट्रॅव्हल्स व छोटा टेम्पो यांचा अपघातात टेम्पोमधील सहा जण जखमी झाले आहेत. ही घटना रविवार दिनांक तेरा रोजी संध्याकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास कुर्डुवाडी बार्शी रस्त्यावरील चिंचगाव तालुका माढा येथे घडली. राहुल भारवळकर, माया गायकवाड, बलिराम भालेराव, आरती मिसाळ, लक्ष्मी कांबळे, आनंद भालेराव अशी जखमींची नावे असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सात जण एम एच झिरो चार एल क्यू बत्तीस त्र्याहत्तर या क्रमांकाच्या टेम्पोमधून येरमाळा येथे यात्रेसाठी गेले होते. तिथून परत असताना बार्शी कुर्डुवाडी रस्त्यावरील चिंचगाव येथे कुर्डुवाडीच्या दिशेने जाणाऱ्या दोन ट्रॅव्हल्सचे मध्ये तो टेम्पो होता. टेम्पोची व ट्रॅव्हल्सची धडक झाली. यामध्ये टेम्पोमधील सहा जण जखमी झाले. उपस्थित असलेल्या नागरिकांनाही जखमींना उपचारासाठी कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. अपघाताच्या ठिकाणापासून रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन ते किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. संतोष वाघमारे, हर्षवर्धन पाटील, अविनाश करळे यासह काही तरुणांनी वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. या घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.